Two stars on the shoulder is better than thousand in the sky. म्हणजे जवानाच्या खांद्यावर लागलेल्या दोन चांदण्या या आकाशातील हजारो चांदण्यांपेक्षा श्रेष्ठ आहेत, कारण त्या चांदण्या त्याच्या बलिदानातून बनलेल्या आहेत, त्याच्या त्यागातून बनलेल्या आहेत. कधी आई वडिलांना त्यांनी वेळ दिलेला नाही, कधी कुटुंबाला वेळ दिलेला नाही, लेकरा बाळांपासून दूर राहिले, पै पाहुण्यांच्या कुठल्या कार्यक्रमामध्ये त्यांना इच्छा असूनही जाता आलं नाही. आणि म्हणून सांगायचं वाटतंय की ज्यावेळेस आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते म्हणून या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढतोय, त्यावेळी आमच्या मनामध्ये या सैनिकांविषयी मनामध्ये कृतज्ञता आहे, कारण त्यांनी या देशाचा बांध सुरक्षित ठेवला आहे आणि म्हणून या शेतकऱ्याचा बांध या ठिकाणी सुरक्षित आहे. विकासराव जगदाळे, शत्रुघ्नजी जगदाळे यांच्यावर प्रेम करणारे, त्यांच्या कुटुंबियांच्या अडीअडचणीमध्ये नेहमीच त्यांच्या सोबत पाठिंबा देऊन उभे राहणारे असे सर्व मित्रमंडळी, नातेवाईक, आप्तेष्ट मंडळी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एक कार्यकर्ता म्हणून आज आमच्या संघटनेचे राजू शेट्टींची सावली म्हणून अगदी महाराष्ट्रभर वावरणारे सन्माननीय अनिल पवार साहेब आहेत, खटाव तालुक्याचे अध्यक्ष दत्तू काका गारगे आहेत, संतोषराव तुपे आहेत, बागल साहेब आहेत, ही सर्व मंडळी एक स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा परिवारच आज तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहे. जय जवान आणि जय किसान. जोपर्यंत या देशाचा बांध सुरक्षित ठेवणारा सैनिक भ्रष्ट झाला नाही, जोपर्यंत या गाव खेड्यामधला शेतकरी जो बांधावरती राबणारा शेतकरी आहे तो भ्रष्ट झाला नाही, तोपर्यंत या देशाचा प्रत्येक नागरिक आपल्या पाठीचा कणा ताठ ठेवून उभा राहणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी विकासराव शत्रुघ्न दादा तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटतोय की आज या माण तालुक्यातल्या या पुण्यपुरातन अशा आपल्या या भूमीमध्ये ज्यावेळेस या देशाची सेवा करून तुम्ही माघारी आलाय, नेहमी फोनवर संभाषण पवार साहेबांचं आणि विकासरावांचं व्हायचं. सीमेवर लढत असताना देखील गावाकडची काळजी, काय चाललंय, संघटनेचं आंदोलन कुठपर्यंत आलंय, दुधाच्या दराचं काय घेताय का नाही विषय, अशा सगळ्या गोष्टी गप्पा व्हायच्या. म्हणजे घार हिंडते आकाशी चित्त तिचे पिलापाशी, माता गुंतली कामाशी ध्यान तिचे बाळापाशी. जरी या वर्दीसाठी या देशासाठी आपलं संपूर्ण आयुष्य त्या ठिकाणी समर्पित केलं. मगाशी भाषण देताना कॅप्टन साहेब म्हणले की आसाम रायफलमध्ये सर्व्हिस बऱ्यापैकी केलेली आहे. मी एनसीसी मध्ये असताना महाविद्यालयीन जीवनामध्ये आर्मी अटॅचमेंट कॅम्पसाठी जाण्याचा योग आला आणि मगाशी बोलताना सांगितलं की यांना जरी आपण चुकीच्या पद्धतीने म्हणत असू की यांचा मेंदू गुडघ्यात आहे वगैरे, असे एक थोडस समाजामध्ये एक बोली भाषेमध्ये ह्या गोष्टी असतात, परंतु आपल्याला लागणारी बिनधास्त ही झोप या सैनिकांमुळे आहे. ही कृतज्ञतेची भावना ही कुठेतरी तुमच्या सर्वांच्या आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे आणि म्हणूनच आपण एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि म्हणून पुन्हा एकदा एक जवान म्हणून तुम्ही ज्यावेळेस देशासाठी लढत असता, तुमचं कुटुंब, तुमचा परिवार म्हणजे फक्त इथं जमलेले सगळे मंडळी नाही, तर संपूर्ण देशातला परिवार हा माझा परिवार आहे म्हणून त्या ठिकाणी जवान लढत असतो. आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्ही या ठिकाणी रिटायर होऊन आलात, परंतु पवार साहेबांची भूमिका असते की जे जवान या ठिकाणी रिटायर होऊन आलेले आहेत त्या जवानांनी पुन्हा एकदा आपल्या शेती मातीशी एकनिष्ठ राहून आपल्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, गोरगरिबांना कशा पद्धतीने न्याय देता येईल, कारण तुमचं पूर्ण आयुष्य शिस्त आणि शास्त्र ह्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळं कुठेही अन्याय जर होणार असेल, गोरगरीब शेतकऱ्याला कुठे जर नाडला जाणार असेल तर त्या ठिकाणी जवान म्हणून तुम्ही आमच्या खांद्याला खांदा लावून लढावं अशी एक माफक अपेक्षा एक चळवळीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी जमलेले सर्व पदाधिकारी मंडळी आहेत, सर्व प्रतिष्ठित नागरिक मंडळी आहेत, आजी माजी संघटनेचे सर्व पदाधिकारी आहेत, अगदी सर्वसामान्य शिपायापासून ते ऑनररी कॅप्टन पर्यंत असे सगळे मोठमोठे पदाधिकारी मंडळी आज तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. तर विजयदादा, मला सांगायला एवढंच अभिमान वाटतोय की या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि आपल्या शुभेच्छा देण्याची संधी या ठिकाणी दिलीत. पुन्हा एकदा तुमच्या सर्व कुटुंबियांना एवढंच सांगतो की जरी गायींचा गोठा आपला या ठिकाणी एक आदर्श गोठा या ठिकाणी तुम्ही निर्माण करण्याचं काम तुमच्या कुटुंबाने केले. चळवळीमध्ये महाराष्ट्रभर फिरत असताना आम्ही अभिमानाने सांगतो की जर कुठं तुम्हाला कष्टकरी शेतकरी माण तालुक्यात जर म्हणतो आपण दुष्काळी भाग आहे, परंतु जर कष्ट केलं, घाम गाळला तर त्या माळा रानावर देखील नंदनवन फुलं येण्याचं सामर्थ्य या मनगटामध्ये आहे. आणि असं एक कुटुंब, हे कष्टकरी कुटुंब.